नमस्कार मंडळी, welcome to my channel. तर आज आहे रथसप्तमी. तर आजच्या दिवशी आहे माझ्या ishan बेबीचं bornhan, जे की मी करच्या दिवशी नव्हतं केलं, म्हणजे संक्रांतीच्या दुसऱ्या दिवशी करत असतात आणि त्या दिवशी नाही करणं झालं तर ते रथसप्तमीला केलं तरीसुद्धा चालतं आणि अनंत चतुर्थीला सुद्धा केलं तरी चालतं. तर मी अनंत चतुर्थीला पण नव्हतं केलं, तर मी रथसप्तमीलाच करत असते. म्हणजेच मी 2 वर्षापासून करत असते bornhan आणि 2 ते 5 सॉरी 5 ते 7 वर्ष असं bornhan करत असतात. कोणी 5 वर्ष करतं, कोणी 7 वर्ष करतं. तर माझ्या ishanचा हा तिसरा bornhan आहे. तर मी करच्या दिवशी मी येवल्यात असल्यामुळे मी रथसप्तमीलाच करत असते bornhan आणि त्या दिवशीसुद्धा चालतं. तर मी आज आहे रथसप्तमी, तर आजच bornhan करणार आहे. आणि खूप छान अशी काईट आणले आहे दीदीने, मम्मीने सुद्धा. तर मी ते काईट वगैरे लावणार आहे. खूप छान असं bornhanसाठी डेकोरेशन करणार आहे. आणि सोबतच मी माझी ब्लॅक साडी काढली होती आणि असं सांगतात की काळे कपडेच घालावे लागतात मुलाला पण, बाळाला सुद्धा आणि आईने सुद्धा काळीच साडी घालायची असते. तर मी bornhanसाठी ती साडी घेतली होती दुकानावरून, तर तीच साडी मी आज घालणार आहे. आणि मी तुम्हाला ती माझी साडी पण दाखवेल, rudraची bornhanची ज्वेलरी सोबतच त्याचा ड्रेस वगैरे ते पण दाखवेल. आणि म्हणजेच असं म्हणतात ना की चिडचिड आणि किरकिर जो काही बाळ करत असतो त्याने कमी होते आणि खूप असं म्हणजे खूप लोकं करतात आणि खूप छान असतं हे केल्याने बाळाची सगळं जे काही किरकिर असते ते थांबते. त्यामुळे मी करतच असते नेहमी. तर चला मग मी सर्वात आधी तुम्हाला दाखवणार आहे साडी, नंतर मी करणार आहे डेकोरेशन. तर मी सर्वात आधी रेडी होणार आहे. तर मी तुम्हाला आता साडी दाखवते, पण त्या अगोदर तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मंडळी. तर चला मग आणि शेवटपर्यंत video नक्की बघा आणि काय काय वस्तू असतात, कसं असतं bornhan ते सगळं मी तुम्हाला दाखवेल. सो चॅनलवर बनून राहा आणि शेवटपर्यंत video नक्की बघा. तर चला मी तुम्हाला आता साडी दाखवते. तर ही बघा मंडळी, ही साडी आहे जी आमच्या शॉपवरूनच मी घेतली होती आणि ही साडी मी वेअर करणार आहे. सोबतच या बँगल्स आहेत आणि हा माझ्या ishan बेबीचा ड्रेस आहे. आणि ही ज्वेलरी जी आहे ती घालावी लागते bornhanसाठी, तर मी ही ज्वेलरीसुद्धा त्याला घालणार आहे. तर चला मग मी आता होऊन घेते रेडी आणि नंतर तुम्हाला डेकोरेशन पण दाखवते आणि सोबतच rudraचं लुक पण दाखवते. आणि तर बघू शकतात मंडळी, मी अशी रेडी झाले आहे. ही ब्लॅक साडी मी वेअर केली आहे जी आमच्या शॉपचीच आहेत. सोबतच ह्या बँगल्स ज्या आहेत त्या मी घातल्या आहेत आणि ही माझं नेकलेस आहे, म्हणजे ही गळ्यातली पोत आहे. सोबतच मला अजून इयरिंग्स घालायचे आहेत, तर मी आता थोडंसं डेकोरेशन करून घेणार आहेत आधी आणि नंतर मग मी रेडी होणार आहे. बाकीचं सगळं रेडी करेल, पहिले मी आता डेकोरेशन करून घेणार आहे. तर चला मग वरती आपण आता वरती जाऊयात. मंडळी, असा मी लुक घेतला आहे. अजून मला इयरिंग्स घालायचे आहेत, पण मी फ्रंट कॅमेराने सुद्धा तुम्हाला साडीचा लुक टाकेलच, पण बघू शकता तुम्ही आत्ता पण अशी ही साडी आहे जी काय आमच्या शॉपवरचीच आहेत आणि खूप छान दिसते समोरासमोर तर खूप. आणि हे जे स्टोन्स आहेत ते पण खूपच शाईन करतायत. खूपच छान साडी आहे, मला तर खूपच आवडली. तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तर चला मग मी आता वरती जाते, डेकोरेशन वगैरे करून घेते. आणि हे बघू शकता तुम्ही, हे काईट आहेत, हे मागच्या वर्षीचेच आहेत आणि मी याला अशी डेकोरेशन केलं आहे. हे मी घरीच बनवलं आहे आणि इथे मी ह्या वॉलवरती तिथे सगळं डेकोरेशन करणार आहे. आणि बघू शकता हे छोटे काईट्स जे आहेत ना ते आणले आहेत दीदीने, तर हे छोटे काईट पण मी लावणार आहेत. सोबतच मी हा पतंग एक रेडी केला आहे, त्यात लिहिलं आहे bornhan आणि अशी लेस लावली आहे. ब्लॅक पेपरवरती हे स्टोन्स जे आहेत ते लावले आहेत. आणि चला मग मी आता डेकोरेशन करून घेते. तर बघू शकता तुम्ही, असे मी खाली पॅचेस ठेवले आहेत, सोबतच हे छोटे काईट पण ठेवलं आहे आणि वरती हे बोरन्हानचं पतंग वगैरे असं सगळं लावलं आहे. आणि नंतर असे खाली बिस्किट्स वगैरे होते ते ठेवले, पूजेचं ताट ठेवला, त्याने अजून छान दिसत होतं. मग मी ishanला बोलून घेतलं, त्याचे फोटोशूट केले, त्याला पण खूप मजा येत होती. हलवा ज्वेलरीसुद्धा त्यांनी घातली. मग मम्मीने केलं त्याचं ऑप्शन, त्याला टीका वगैरे लावला आणि त्याच्यानंतर मग मी त्याचं ऑप्शन केलं. ऑप्शन करावं लागतं बोरन्हानच्या दिवशी, तर आम्ही ऑप्शन केलं. नंतर मुरमुरा, बोर, चॉकलेट्स, बिस्किट जे असतात ते डोक्यावर टाकावे लागतात आणि लहान मुलं ते जमा करतात. तर खूप मज्जा आली. तर मंडळी, आमचं bornhan करून झालं आहे. तर अशी मी सजावट केली होती. ह्या सगळ्या वस्तू ज्या असतात त्या पाहिजे असतात बोरन्हानसाठी. तर कसा वाटला व्लॉग नक्की सांगा. आणि आता तर वाजले आहेत 11, म्हणजेच आम्ही आज रथसप्तमी असल्यामुळे ठिकठिकाणी हळदी कुंकू होतं आणि आमच्या घरीसुद्धा खूप साऱ्या वहिनी काकू आल्या होत्या, त्यांनासुद्धा मी हळदी कुंकू दिलं होतं. सोबतच bornhan होतं, तर खूप बिझी शेड्यूल होतं संध्याकाळपासून. तर मंडळी, ह्या सगळ्या शेड्यूलमध्ये मी तरीसुद्धा व्लॉग बनवला पूर्ण. तर कसा वाटला डेकोरेशन, कसा वाटला ब्लॉग नक्की सांगा. माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत काळजी घ्या. बाय बाय आणि गुड नाईट.